आज आपण एकदम हॉटेल स्टाईल kaju masala बनवत आहोत. तुम्ही म्हणाल की kaju masala आम्हाला पण येतो, पण एकदम सोप्या पद्धतीने एकदम हॉटेलमध्ये जसा kaju masala भेटतो तसाच kaju masala आज आपण बनवत आहोत. आता सगळ्यात आधी एक चमचा तेल तापायला ठेवलेलं आहे. थोडंसं तेल तापलं की त्यामध्ये काजू काजू आधी तळून घ्यायचे हलकेसे. आता हे काजू काढून ठेवायचे एका भांड्यामध्ये. त्याच कढाईमध्ये तेल टाकायचं आणि उभा थोडासा मोठा कापून घेतलेला कांदा तोही टाकायचा. त्याचसोबत कांदा थोडासा लाल झाला की त्याचसोबत दोन टोमॅटो तेही टाकायचे. एकदम दहा मिनिटामध्ये हा kaju masala बनवून होतो. आता टोमॅटो शिजण्यासाठी, टोमॅटो कांदा शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मिठामुळे पटकन टोमॅटोला पाणी सुटतं आणि टोमॅटो पटकन शिजला जातो. आता एक कांडी लसणाची घेतली, ती सोलून मी तीही यामध्ये टाकलं, आलंही टाकलं, एक इंच आलाचा आल्याचा तुकडा. आता हा kaju masala पाच ते सहा लोकांसाठी बनवत आहोत. आता हे थोडेसे हलकेसे शिजल्या गेले की यामध्ये कोथिंबीर, ती एक मूठ कोथिंबीर तीही यामध्ये सगळ्या मसाल्यामध्ये थोडीशी भाजून घ्यायची. भाजून म्हणजे शिजून घ्यायची. आता यामध्ये काजू मसाल्यामध्ये काही काजू भिजत घातले होते, म्हणजे दहा ते वीस काजू भिजत घातले आणि त्यासोबत एक चमचा तीळ भिजत घातले. आता या कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट आणि तिळाची आणि काजूची पेस्ट अशा दोन्हीही पेस्ट आपल्या बनवून झालेल्या आहे. आता त्याच कढाईमध्ये एक चमचा तेल टाकायचं. हलकंसं तेल तापलं की तेजपत्ता टाकायचा आणि याची एकदम स्मूथ अशी पेस्ट केलेली तीही या तेलामध्ये टाकून घ्यायची. आता काजू आणि तीळ त्याचीही पेस्ट मी टाकली. याला छान असं तेल सुटून द्यायचं. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये तेल सुटतं. आता काही सुके मसाले, धनापूड घेतलेले आहे, जिरापूड घेतलेले आहे, एक चमचा छोटा चमचा हळद, लाल तिखट आणि दोन चमचे किचन किंग मसाला घेतलेला आहे. फक्त एवढेच सुके मसाले आपल्याला या काजू मसाल्यामध्ये टाकायचे. किचन किंग मसाला नसेल तर कुठलाही गरम मसाला तोही चालेल. आता पुन्हा हे सुके मसाले टाकल्यानंतर पुन्हा तेल सुटून द्यायचं.
एकदम छान असा मसाला झालेला आहे. आता यामध्ये थोडं थोडं उकळून एकीकडे उकळायला पाणी ठेवायचं आहे. या पद्धतीने मसाला झाला की मगच आपल्याला घट्ट पातळ अंदाजानुसार पाणी टाकायचं आहे. आणि पाणी टाकत असताना पाणी उकळून घ्यायचं. आता kaju masala बनवत आहोत म्हणून जास्तही पाणी टाकायचं नाही. आता सगळे मसाले या पाण्यामध्ये मिक्स करायचे. आता झाकण ठेवून एकदम लो हीटमध्ये याला उकळी आणायची. आता उकळी आलेली आहे. चवीनुसार आता कांदा टोमॅटो शिजत असताना मीठ टाकलं होतं. आता पुन्हा थोडंसं मीठ टाकायचं आणि तळून घेतलेले काजूही टाकायचे. काजू टाकल्यानंतर दोन ते तीन मिनटं काजू थोडेसे हलकेसे शिजून द्यायचे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची. या पद्धतीने आपला एकदम हॉटेल स्टाईल kaju masala सोप्या पद्धतीने बनवून झालेले आहे.